तर नमस्कार मित्रांनो, थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असाल. आज आपण विषय घेणार आहे बकासूर. बकासूरबद्दल विठ्ठल नाना काय म्हणाले आणि बकासूर एवढा का पळतो ह्या विषयामध्ये विठ्ठल नाना काय बोलले ते आपण आज जाणून घेऊया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, विठ्ठल नानांना पहिल्यापासून म्हणजेच एकदम शाळेत असल्यापासून बैलगाडी क्षेत्राचा नाद होता. विठ्ठल नानांनी सातवीतून शाळा सोडली मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला माहीत असेल तर ठीकच आहे, पण विठ्ठल नानांनी सातवीतून शाळा सोडलेली आहे मित्रांनो. तर आता सातवीतून शाळा सोडल्यानंतर विठ्ठल नाना रोज मैदानात जायचेच मित्रांनो, आणि त्यांच्या घरची बी बैलजोडी होती, त्यांच्यावर इकडं तिकडं करून त्यांना हा भरपूर म्हणजे प्रकारे असा नाद चालू झाला बैलगाडी क्षेत्रातला. तर तो नाद आज त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात आणि सुंदर विषय बनलेला आहे मित्रांनो, हे तुम्हाला तर माहीतच आहे. राहिला विषय बकासूरचा, तर बकासूर हा डोंगरात राहणारा बैल आहे मित्रांनो. तुम्हाला माहित आहे मुळशी येथे बकासूर राहतो. तर बकासूरचा गोठा सुद्धा असा डोंगरात आहे मित्रांनो, त्यामुळे बकासूरला ट्रेनिंग पण असं खास दिलं जातं. बकासूर मोकळाच मैदान असं डोंगरातनी फिरत असतो मित्रांनो, त्यामुळं त्याला आड म्हणजे असं खराब रस्त्यानं ह्यानं त्यानं पळणं चालणं सारखं त्याचं एवढं चालू असतं. त्यामुळं बकासूरला मैदानात आणल्यानंतर पाठीशी अशी थाप बी टाकायची गरज नाही, तवाच एवढं बकासूरला स्पीड लागतं मित्रांनो. जो बकासूर सोबत दुसरा नंदी असतो त्या नंदीलाच म्हणजे ड्रायव्हरला हाकावं लागतं, नाहीतर बकासूर हा स्वतः पळणारा नंदी आहे मित्रांनो. बकासूरचं स्पीड एकदम स्टॉपचं लागतं. विठ्ठल नाना असे बोलले की बकासूरला म्हणजे ट्रेनिंग तर चांगलं दिलेलंच आहे, आणि त्याच्यात दुसरा एक विषय म्हणजे बकासूर डोंगरकाठी राहणारा नंदी असल्यामुळं त्याचं जे स्पीड मैदानात लागतं आणि बकासूरला मातीचं रान जास्त चालत नाही मित्रांनो. त्याला असं मुरमाड रानातूनच बकासूरला जास्त गाडीला स्पीड लागतं मित्रांनो. असा हा विषय होता. तर तुम्हाला हा विषय कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आणि आपल्या विठ्ठल नानांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.